नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत पिंपळगाव रेणुका इथं महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध मिरची मार्केट. तर मित्रांनो, मधामध्ये आपले व्हिडिओ 2-3 दिवसामध्ये आपले व्हिडिओ आले नाहीत, तर मी क्षमा मागतो, कारण की माझ्या मागं थोडंसं काम होतं पर्सनली, तर त्याच्यामुळं माझी व्हिडिओ काही आले नाहीत. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ आजचे जे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव आज आपण जाणून घेऊ. तर मित्रांनो, सर्वप्रथम नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून आपले जे मिरची मार्केटचे बाजारभाव आहेत हे इतर शेतकऱ्यांनासुद्धा माहिती पडेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर मग आपण आजचे जे बाजारभाव आहेत तर हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर शिमला मिरची जी आहेत, ही शिमला मिरचीचे जे बाजारभाव होते, ही शिमला मिरचीचे बाजारभाव आज 40 रुपयापासून तर 50 रुपये लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्याचप्रकारे पिकाडोर ही 45 रुपयापासून तर 50 रुपया लोक त्या ठिकाणी गेली आहेत. बैरामसुद्धा 40 रुपयापासून तर 45 रुपया लोक त्या ठिकाणी गेले आहेत. G4 segment ही 58, 59, 60 तर 70 रुपया लोक G4 segment गेली आहेत. आणि ज्वेलरी मिरची ही 60 रुपयापासून तर 65 रुपया लोक त्या ठिकाणी गेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज जे बाजारभाव होते, हे बाजारभावामध्ये चांगल्याच प्रकारचा डिफरन्स काय ठिकाणी राहिला. सुरुवातीला बाजारभाव कमी होते, नंतर वाढले. विशेष म्हणजे G4 सेगमेंटचे सुरुवातीला 58, 60, 62, 65, 67, नंतर 68 आणि नंतर शेवटमध्ये त्या ठिकाणी 70 रुपया लोक G4 segment काही शिल्लक गेली. तर मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव. तर मधोमध समजा G4 सेगमेंटचे जे बाजारभाव पडले, तर याचं कारणचं असं म्हणणं पडलं की जी मधात जो पाऊस झाला, त्या पाऊसमध्ये काही शेतकऱ्यांचे समजा प्लॉटमध्ये सडन लागू लागली, म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी जो माल जाऊ लागला, तर तो माल हा तिथं थोडंसं नॉर्मल सडन त्या ठिकाणी मिरचीमध्ये दिसू लागली. त्याच्यामुळं हे G4 सेगमेंटचे जे बाजार आहेत, हे बाजार आपल्याला थोडेसे कमी होताना दिसले. कारण की मधोमध आता 2-3 दिवसापूर्वी सतत म्हणजे नॉर्मल शितोडे किंवा थुई थुई झडीवाणी वातावरण होतं. त्या वातावरणामुळे आपल्या जे मिरचीचे प्लॉट आहेत G4 सेगमेंटचे, तर त्याच्यामध्ये सडनचा परिणाम त्या ठिकाणी दिसून आला आणि ट्रान्सपोर्टसाठी सुद्धा त्या ठिकाणी आढळण्यात आलं. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की त्याच्यामुळं हा थोडासा भाव त्या ठिकाणी G4चा थोडा कमी झाला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर शेतकऱ्यांनासुद्धा बाजारभाव शेअर करा.